नमस्कार. छगन भुजबळांविरुद्ध मराठा समाज आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कोल्हापूरमध्ये मराठा समाज आक्रमक झालेला आहे. एक घास काऊचा, एक घास चिऊचा, छगन बाळा असे नाही वागायचं, हा आवाज मराठ्यांचा. भुजबळांचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, अशा घोषणा देत सकल मराठा समाजाच्या आंदोलकांनी मंगळवारी दसरा चौक परिसरात मंत्री chhagan bhujbal यांचा निषेध केलेला आहे. भिवंडी ठाणे येथे ओबीसी निर्धार मेळाव्यात रविवारी मंत्री chhagan bhujbal यांनी ओबीसी विरोधात बोलणाऱ्यांचा निवडणुकीत कार्यक्रम करावा असे वक्तव्य केले होते. त्यामुळे संतप्त सकल मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी गेले 52 दिवस ज्या ऐतिहासिक दसरा चौकातील ज्या मंडपामध्ये धरणे आंदोलन सुरू आहे तेथे आंदोलन केले. महिला कार्यकर्त्या व रिक्षा संघटनेच्या सदस्यांनी तसेच Maharashtra government nursing association Kolhapur यांच्या पदाधिकाऱ्यांनी भुजबळांचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा देत तीव्र निषेध नोंदवलेला आहे. यावेळी सकल मराठा समाजाचे ॲडव्होकेट बाबा इंदुलकर, बाबा पार्टे, वसंतराव मुळीक, विजय देवणे, अमित अतिग्रे, प्राध्यापक अनिल घाडगे, ॲडव्होकेट सुरेश कुऱ्हाडे, दिलीप देसाई, सुभाष जाधव यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. मंथन news, Kolhapur.